उत्तमचंद बगडिया कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय रिसोड इथं गाडगे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या निबंध स्पर्धेमध्ये पंधरा मुली व दहा मुलांनी सहभाग घेतला होता. त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालय रिसोड इथं एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी परिसर स्वच्छता केली व I C T C विभागाला भेट दिली. यावेळी ग्रामीण रुग्णालय रिसोड येथील अंजली गायकवाड मॅडम, निखाडे साहेब, वैद्यकीय अधिकारी, सिस्टर्स, ब्रदर्स व इतर स्टाफ यांनी स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना रुग्णालयातील अनेक विभागाची सविस्तर माहिती दिली. महाविद्यालयामध्ये गाडगेबाबांना अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनोद कुलकर्णी होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून गाडगे महाराज यांचा विज्ञानवादी दृष्टिकोन विद्यार्थ्यांना सांगितला. तर कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर ए जे वानखडे यांनी मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना गाडगे महाराज यांच्या जीवनातील विविध अनुभव सांगितले. त्याचप्रमाणे गाडगे महाराज यांनी बांधलेल्या विविध धर्मशाळा, आश्रमशाळा याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक doctor M P Khedekar madam यांनी केले. आपल्या प्रास्ताविकात स्वच्छतेचे संस्कार गाडगे महाराजांना लहानपणीच आईकडून मिळाले असं म्हटलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैष्णवी घोडे हिनं केले, ते आभार अंजली पुंड हिनं केले. कार्यक्रमाला प्राध्यापक बोंडे, प्राध्यापक टिकार, प्राध्यापक डॉक्टर बुधवंत, प्राध्यापक डॉक्टर नंदेश्वर, प्राध्यापक डॉक्टर मेश्राम, प्राध्यापक डॉक्टर नरवाडे, प्राध्यापक डॉक्टर काळे मॅडम, प्राध्यापक प्रजापती, सुनील सराटे, सूरज नरवाडे, गजू जाधव, पुरी पांडे, घुगे, कोल्हे, मानमोठे मॅडम, जमदाडे व विद्यार्थी बहुसंख्येनं हजर होते. रणजित सिंह ठाकूर, रिसोड प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.